हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. तर आज आहे धनतेरस. धनतेरसच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. गेल्या वर्षीचे दिवे स्वच्छ धुतले होते, गरम पाण्यातून काढून व्यवस्थित वाळवून ते भरून ठेवलेले होते. कारण दरवर्षी नवीन नवीन दिवे नवीन तर आणायचे, थोडे का होईना आपण नवीन आणतोच, एक 5 दिवे का होईना नवीन पाहिजे. पण जुन्या दिव्यांचं काय करायचं म्हणून म्हणलं चला ते स्वच्छ धुवून ठेवून द्यावं, पुढच्या वर्षी उपयोगाला येतं. आकाशकंदीलसुद्धा गेल्या वर्षीचाच, काही अशा ज्या आर्टिफिशियल पंत्या होत्या त्या पण होत्या, त्या पण काढल्या, थोड्या लायटिंग वगैरे काढलं, कारण हे सगळं डेकोरेशन आता संध्याकाळी करायचं. ओके, ही पोरं आलेत बघा खरेदी करून. बघू आरू काय काय खरेदी केलं दाखवा. तू काय केलं दाखव. हे टी शर्ट सध्या होय,
छान दिसतं त्याला. कसलं क्यूट दिसतं माहिती, चॉकलेट वाईज.
होय बर. हे आणि आणि पॅन्ट
म्हणजे माझ्या ह्याच्यात तुझं होतं होय?
तुझं बघू काय काय आणलं. जास्त नाही केली बघू. दाखव.
जास्त केली नाही.
अरे देवा, असले टॉप होते की घरात माझे, का आणले असले तुला?
तुझी साईज माझी साईज. आणि हे बघ शॉर्ट मध्ये.
मला वाटलं छान असं काही तर दिवाळीसाठी घेऊन येईल. अरे देवा.
अरे काय सुचना तिथं. मला पण पप्पा म्हणायला लागले तुझं तू बघ, तुला काय पाहिजे ते सांगायला घे. मी म्हणलं मला काय सुचत नाही.
सेमच एकातलेच. बर, जीन्सवरती. हां
छान वाटतात ना. माझ्याकडे असं एक कलर नव्हता. छान वाटत की नाही? ए तिकडे.
आणि तू काय अजून पॅन्ट बघू, पॅन्ट कशी. ओके, ही पॅन्ट. बर, आणि काय आणलं? बर, ही पॅन्ट. आणि दोन जीन्स. ही बाई कसली जीन्स बाई?
हे काय रे आताचे सगळे.
अगं ते बॉटम बघ ना कसला मोठा आहे. बरं घाल बाई, आमचं काय जातंय.
कार्गो म्हणतात त्याला.
कार्बो
मला पण आज कळालं. मी घालते तर मला आज कळालं. आणि थ्री बटन टाईट.
हां, ही अशी जीन्स छान दिसते तुला. बर, झाली?
तीन बटन मागितलेलं, तिने एकच दिलं.
झाली खरेदी?
तुझ्यासाठी फुल फालुदा.
होय, तुम्ही फालुदा खाऊन, तुम्ही खाऊन आला, मग माझ्यासाठी घेऊन आला आणि तुम्ही ना? आणि त्यात काय आहे तिकडे?
सच्चाई मैं बताती.
खाल्लं. मग पप्पा म्हणले, मी काय म्हणलं, मम्मीला पण घेऊन जा, कुल्फी जाऊन घेऊन जा. मला काय वाटलं ते फालुदा देणार नाही ऑर्डरला. का तुम्ही का फालुदा खाणार, माझी बायको कुल्फी खाणार आहे. त्याला म्हणलं एक फुल द्या रे फुल.
बर.
बरं, मी म्हणलं बायकोसाठी फुल, तर मला काय म्हणायला लागलं माहितीये, मी तिथं जाऊन सांगणार आहे की मी खाल्लेलं नाही, मग अर्ध्यातलं अर्ध घेणार आहे.
पोरगी माझी खराब झाली.
हा? अबे यस साईज आहे.
खराब झाल्या होय ना. पहिली कशी होती गुडगुडत गोलू मोलू. हे बघा आपला ए मला लय हस येते. कुठं गावाला जायचं म्हणले की भैया ना आपल्या आपली पिशवी काढणार, आपले आपले कपडे घालणार. काय झालं भैया, अपसेट आहे का, ओरडलाय काय का? रात्रीचं हे टायमिंग होतं 12:30. तिकडून आले ते पुन्हा जेवणं खाणं झाली, त्याच्यानंतर सगळे आवराआवर केली. सगळं जे आपलं नाईट रुटीन जे असतं, ज्याच्यामध्ये खूप गोष्टी असतात, त्या सगळ्या केल्या. आणि मी आलेवर टेरेसला तर 12:30ला आरू आणि आरूचे पप्पा दोघांचं सुरू होतं. कमळाची कळी बघू शकता केवढी आलेली आहे, पण हे मला ना निळ्या कलरचं वाटत आहे. आता जेव्हा ते पूर्ण बाहेर पडेल आणि ते व्यवस्थित दाखवेल त्यावेळेला तो कलर जो असतो ना, जसं आपलं लहान बाळ त्याचा कलर कसा चेंज होतो ना, तसं झाडांच्या फुलांचं सुद्धा असतं. सुरुवातीला वेगळं असतं, त्याच्यानंतर थोडंसं वेगळं असतं. पण मला ते निळसर कलर वाटतोय का कोणास ठाऊक, असं लाल कलर वाटत नाही. आता तुम्हाला कसं दिसलं काय दिसलं जरूर कमेंट करा. आता एवढ्या रातच्या पण डिलिव्हरी जाते त्या, मला मेसेज येते तर बघा. अरे गप्पा रे. ए टायसन, चिकू चिकू कसं बसलंय चिकू.
काय डंका लावल्या बिनकामाला.
झाडं ज्यावेळेला अशी होती ना इकडं त्यावेळेला ती बरी होती. हे उलटी करून ठेवली तेव्हापासून चांगली दिसत नाहीत.
वाव, कसलं वाटायला भारी.
इथला सगळा कचरा खाली पडतोय दारात. छान वाटतंय ना? हां. किती वाजलेत माहिती? बरोबर 12:30 वाजलेत. हे वर गेले बघा. वर कशाला? काय वरती टोपीवर पण लावणार आहे का मग?
बोर्डात घालतोय का तिकडच्या वर की बा वडत.
हा दिवस आहे दुसरा दिवस. म्हणलं आता सणाचे दिवस आहेत आणि सणाच्या दिवसामध्ये यांना तसंच ठेवणं योग्य नाही. आंघोळ्या घालून आता बरेच दिवस झालं, कारण थोडंसं आता हे पावसाळा लागल्यापासून ना त्यांच्या आंघोळीकडे आम्ही दुर्लक्ष केलं, कारण चालतच नाही ना डॉगींना जास्त प्रमाणात आंघोळी. पण आता सण आहे म्हणून मग सगळ्यांना आंघोळ घातली.
या चला.
ए आत या रे, आंघोळ केल्यात. <laughs> टायसन आंघोळ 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 सगळ्यात जास्त.
आंघोळ करायची बाबा. नकरा नकरा.
जा जा. ए त्याला घे, त्याला घे, बाहेर पळायला लागलेत आंघोळ करून. टायसन काय चालू आहे पॅन्थर?
पप्पा, चिकी चाकर काय?
हा. ते ह्याचं गवतात.
गवतात.
लांबलं ग.
ए या बाळानो.
गेट लाव की भैया.
बाहेर जाऊन देऊ नको सगळी खाण.
गेट सगळं ढकल पूर्ण.
गेट लावून टाक, सगळी राडी रबाट होऊन येते ती. अरे सण आहे म्हणून तुम्हाला आंघोळ घातले.
ये रे तशी.
हे बघा.
चल, आत चल. या.
काय ग?
हा?
असं का वाटायला ते?
मला कमेंट होतं की डॉगीचे केस पडतात, तुम्ही काय करता? तर काय नाही, त्यांचे केस पडतातच, तुम्ही काहीही करा. फक्त एवढंच आहे की तुमच्या घरात जर अशी प्राणी असतील, मग असू दे म्हणजे डॉगी असू दे किंवा मांजर असू दे, तर एक लक्षात ठेवा की नाकाला तोंडाला व्यवस्थित म्हणजे बांधत जावा आणि रोजची झाड झटक वगैरे करत जावा.
आंघोळ करताना असं पूर्ण पांढरत होतं फेसला, हे असं पूर्ण चॉकलेट झालं फेस.
हे बघ, दिवाळी आले, हॅपी दिवाळी. दिवाळी आले, स्वच्छ राहायचं, मातीत जायचं नाही, गाणीत जायचं नाही.
मग ते साबणानं आंघोळ करायची.
आंघोळ करायची छान. काय ही जी भांडी आहेत ना, काही शोची भांडी खूप खराब झालेली होती. म्हटलं चला, आपलं गणपतीच्या वेळेलातच मी स्वच्छ एकदम किचन केलेलं होतं, त्यामुळे प्रश्नच नव्हता. पण ही जी आहेत ना असली तांबा पितळ ना, याला तुम्हाला सांगते 15 दिवसातून एकदा का होईना हात लावावाच लागतो, तर ते व्यवस्थित दिसतात. अन्यथा ती भांडी म्हणजे घासल्यानंतर जी स्वच्छ दिसतात किंवा आपला कुठलाही कोपरा आपण डेकोरेट केला तर तो सुंदर दिसतो. आता ही सगळी फक्त शोसाठी आहे, त्याचा वापर मी कुठलाही पाण्यासाठी वगैरे करत नाही. सुरुवातीला घेताना मी त्या हिशोबानेच घेतलेलं होतं सगळं, पण नंतर नंतर सगळा त्याचा वापर जो आहे तो बंद झाला. माझ्याकडे ना तो तांब्याचा हे पण म्हणजे तो मोठा फिल्टर जो असतो ना, जो म्हणजे फिल्टर करत नाही पण निदान पाणी भरून आपण प्यायला ठेवतो, पण तो पण मी ठेवून दिला. तर आता ना दुधी भोपळा जो आहे त्याची सिंगल अशी भाजी बनवणार आहे. माझे दिवाळीचे कुठलेच पदार्थ तुम्हाला आलेले नाहीत, दिसलेले नाहीत, काही कुठल्या रेसिपी आलेल्या नाहीत यावर्षी, काहीही नाही आहे. तुळशीच्या लग्नाच्या वेळेला आपण पुन्हा थोड्या थोड्या ज्या काही माझ्या रेसिपी असतील, मी कशा पद्धतीने करते काय वगैरे ह्या गोष्टी शेअर करेन आणि का पदार्थ वगैरे या गोष्टी बनवल्या नाहीत याची पण कारण मी तुम्हाला जरूर देईन. पण आता दुधी भोपळ्याची भाजी बनवत आहे ना, पहिला सांगते दुधी भोपळा कधीही सांगते टेस्ट करावा. आता बऱ्याच वेळेला ना माझं कटिंगचं एडिटिंग असते, बऱ्याचशा गोष्टी कट असतात आणि काही जण म्हणतात तू डायरेक्टली कापला आणि वापरला, पण नाही, मी चेक करते. कारण एकदा दोनदा मलासुद्धा कडवट लागलेलं आहे. वाळूक जे असतं किंवा आपला दोडका असू दे, ह्या अशा गोष्टी आहेत ना ज्या कडवट आतीमध्ये लागतात बघा तुम्ही. आणि आमच्या गावाकडे असं म्हटलं जातं की गाईनं पाय वगैरे दिला म्हैशीने वगैरे तर तो जो येणार जे आहे फळ ते कडू होतं असं म्हणतात. तर असं ही जी भाजी आहे ना एकदम साधी सिंपल भाजी जी असेल ना, जर तुम्हाला कधी बनवायची असेल आणि कोणी खात नसेल तर अशा पद्धतीनं जरूर बनवून बघा. तर त्याच्यामध्ये कुठलीही डाळ घालायची, अगदी हरभरा असू दे, तुरीची असू दे, मटकीची असू दे, मुगाची असू दे, जी काय अवेलेबल असेल ना ती थोडीशी मुठभर डाळ आणि मुठभर शेंगदाणे घालायचे आहेत. कांदा जो आहे तो शक्यतो भरपूर प्रमाणात घ्यायचा. एक टोमॅटो, तुम्हाला वाटलं सगळं तुम्ही बारीक चिरा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही माझ्या एवढं मोठं ठेवा, कारण हे पुन्हा मॅशरनं मॅश केलं जातं आणि त्याने खूप छान खूप चवीला होतो हा दुधी भोपळा. मी तर तो चिरून हिरवी मिरची वगैरे घालून जो दुधी भोपळा बनवतात ना तो बनवायचा सोडून दिला, कारण सगळ्यांना हा भोपळा आवडतो आणि हा कमी वेळेत होणारी रेसिपी आहे. याला कुठल्या मसाल्याची गरज नाही, वाटणाची कुटणाची काहीही गरज नाही. व्यवस्थित कांदा टोमॅटो भाजून घेतलं की त्याच्यामध्येच डाळ, शेंगदाणे आणि दुधी भोपळा हे एकत्र ॲड करून टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं, थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि हाय फ्लेमवर कमीत कमी 4 ते 5 शिट्ट्या द्यायच्या, त्याच्या आत बंद करायचं नाही तर मॅश होत नाही मग ते. जाऊ दे, बसू दे, खेळू दे बाहेर.
काय केलं?
झालंय आता आंघोळ, वाळलेत पूर्ण.
ये बाबा.
ते बघा कसं फुगून बसलंय आंघोळ केल्यावर ना.
माझी सोन, माझी बाप.
चिक्याला बोलवा, चिक्याला बोलवा.
ये ये ये.
तर बघा एक 5 शिट्टीनंतर व्यवस्थित सगळं अगदी गरगरीत झालेलं आहे. याला मला जास्तसुद्धा मॅशरची गरज लागली नाही, कारण एकदम व्यवस्थित असं शिजलेलं होतं, त्यामुळे मी काय मॅशरनं हे केलेलं नाही. तुम्हाला जर वाटलं मॅशर वापरायचं नाही तर सगळं बारीक बारीक चिरा आणि नुसतं पळीनं हलवलं ना तरी ते एकजीव होऊन.
तू जेवत नाही? नाही जेवलो.
ओके, हे लागलंय चपात्या करायला. पप्पाला गरम गरम चपाती किट्टोची. कसं वाटतंय लेकीच्या हातचं खाऊन पिऊन?
भाजी छान झाली.
भाजी छान नाही, चपाती कशी झाली? ही घ्या गरम गरम चपाती.
म्हणजे चपाती छान.
भया तुला गरम झाली की आणते. पोरीच्या हातची चपाती खायला पप्पाचं कसं असतं, म्हणजे पप्पांचं एक काय म्हणताल पोरीच्या हातचं?
नाही, दीदीच्या हातची चपाती चवीला. हा.
काय म्हणताल? बापाला लय कौतिक असतं ना.
मग नशीब लागतं.
ते कसं बघायला भीती काय?
नशीब लागतं.
कशाला?
लेकीच्या हातचं जेवण खायला.
आ बायको काय अशी ना तशी घालतीच, तिचं काय कामच आहे.
हम्म. हम्म. बायकोच्या धमकीला भ्यायचं नाही आता.
का?
माहेरला जाते, माहेरला जाते.
हा.
ले काय आता.
हा, जा गेली तर.
आणि हे प्रत्येक बापाचं असतं.
हा, की आता मला करून घालणार कोणतरी आले जा.
हम्म.
आता बरं झालं मला 4 दिवस सुट्टीला जायला बरं झालं. एवढी दहावी होती, आता तिला स्वयंपाक येतोय.
हम्म.
मला कधी वाटलं ना माझ्या माहेरला जाऊन 2 दिवस आराम करावा तर मी जाऊ शकते, होय का नाही भैया? नाही <laughs> का रे? ए ते फटाके वाजायला लागलेत ना. हा ए बाळा, फटाके वाजायला लागलेत ना, त्यांना ते घाबरायला लागले.
कळत नाही, कळत नाही. अरे एवढं कसं करतात तुम्ही?
थरथरायला लागले.
नाही. ए, नको नको,
त्याला भीतीच वाटते रे फटाक्यांची. काय करायचं रे?
लग्नाच्या दिवशी त्याने हे तर आहे मोठे माळ लावलेले तेव्हा भिले ते. दिवाळी मी बाहेर आणायचं नाही मला.
त्याला अजिबात सोडू नका बरं का.
काय होत नाही, काय होत नाही, काय होत नाही, होत नाही. एवढं कसलं पण हो.
थरथरतंय ना?
मग.
गेट लावून टाक सर.